Nishikant दुबेंवरून मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि Sanjay राऊतांमध्ये चांगलीच जुंपली आहे. दुबेंनी अशी वक्तव्य टाळावीत, त्यांच्या वक्तव्याचे वेगळे अर्थ काढले जात आहेत अशी टीका Sanjay Raut करतायत. तर फडणवीसांमध्ये दम असेल तर दुबेंचा बंदोबस्त करा असं वक्तव्य देखील Sanjay Raut यांनी केलंय.
Nishikant Dube यांचं जर तुम्ही पूर्ण ऐकलं तर ते संघटनेच्या संदर्भात बोलले आहेत, ते मराठी माणसाला त्यांनी <clears throat> सरसकट त्या ठिकाणी म्हटलेलं नाही. तथापि माझं मत असं आहे की अशा प्रकारे बोलणं योग्य नाही आहे, कारण त्याचे जे अर्थ निघतात ते अर्थ हे लोकांच्या मनात संभ्रम तयार करतात. मी पुन्हा एकदा सांगतो की मराठी माणसाचं ऐतिहासिक योगदान या महाराष्ट्रामध्ये <clears throat> प्रचंड मोठं आहे आणि आपल्याला कल्पना आहे की ज्यावेळी परकीय आक्रमकांनी या भारताची संस्कृती संपवण्याचा प्रयत्न केला होता त्यावेळेस ती जिवंत ठेवण्याचं काम हे छत्रपती शिवरायांनी केलं, छत्रपती संभाजी महाराजांनी केलं आणि त्यानंतर मराठ्यांनी संपूर्ण भारतामध्ये त्या ठिकाणी आपली संस्कृती जिवंत ठेवण्याकरता परकीय आक्रमकांच्या विरुद्ध लढाई केली. त्यामुळे हा मराठ्यांचा इतिहास आहे आणि आजही देशाच्या जी डी पीमध्ये सर्वात जास्त कॉन्ट्रीब्युशन देणारा आमचा महाराष्ट्र आहे. त्यामुळे मला असं वाटतं की महाराष्ट्र आणि मराठी माणसाचं कॉन्ट्रीब्युशन या देशाच्या इतिहासामध्ये आणि या देशाच्या वर्तमानामध्ये कोणीच नाकारू शकत नाही आणि जर कोणी नाकारत असेल तर ते अत्यंत.
महाराष्ट्राविषयी अत्यंत घाणेरड्या शब्दामध्ये काल ज्या दुबेंनी वक्तव्य केलं तो भारतीय जनता पक्षाचा खासदार आणि नेता आहे, नरेंद्र मोदी आणि अमित शहाचा खास माणूस आहे. काय माहिती आहे त्या दुबेला? म्हणे मराठी माणसाला पटकून पटकून मारू. हे उद्योगपतींची दलाली करून कमिशनखोरी करण्या इतपत सोपं आहे का मिस्टर दुबे? हे दलाली करण्या इतपत उद्योगपतींचं सोपं नाही किंवा मोदी शहांचे बूट चाटण्या इतकं सोपं नाहीये. हा शिव-, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. फेक डिग्री घेऊन हा माणूस संसदेमध्ये बसलेला आहे. Fake degree. Mahua मोईत्रांना विचारा, तिची मुलाखत घ्या. दिल्ली युनिव्हर्सिटीची फेक बनावट डिग्री, म्हणजे जसा गुरु तसा चेला.